नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत करतो Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रविकांत तुपकर यांची हकालपट्टी काय सविस्तर प्रकरण स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी, स्पेशल रिपोर्ट काय आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, बातमी सविस्तरपणे अशी आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांची पक्ष माध्यमातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तुपकर हे पक्षविरोधी काम करत असल्याचा ठपका ठेवत शिस्तभंग समितीने हा मोठा निर्णय घेतला आहे. पुण्यात पक्षाची बैठक पार पडली. यानंतर पत्रकार परिषद घेत याची माहिती देण्यात आली. गेल्या 3-4 वर्षात ते पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही, असेही सांगण्यात आले. मित्रांनो, या व्हिडिओबाबत, या माहितीबाबत तुमची जी प्रतिक्रिया असेल ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच नवनवीन राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मिळूच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.